नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असेही मंदिर आहे जिथे नैवेद्य म्हणून चक्क सिगारेट दाखवले जाते. हे मंदिर आहे पुणे शहरातील श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी मठ. या मंदिरामध्ये तुम्ही गेलात की चप्पल बूट उतरवून ठेवले की हातपाय धुणे आणि सरळ मंदिरामध्ये रांगेला दर्शनासाठी जाणे. दर्शनाला जाताना तुम्हाला तिथे वेगवेगळ्या देवतांच्या मूर्ती भेटतील, जसे दत्त महाराज असतील, हनुमंतराय असतील. पुढे जाऊन मध्ये गेल्यानंतर स्वामी समर्थ आहेत. सर्वांचे दर्शन झाल्यानंतर तुम्ही मुख्य गाभाऱ्याकडे जाता, जिथे सद्गुरू श्री शंकर महाराज यांची समाधी मठ आहे. इथे थोड्या लाईनमध्ये पुढे गेलात की तुम्हाला महाराजांचं अद्भुत दर्शन होतं. त्यानंतर बाहेर पडलात की तिथे रोज नैवेद्याचा ठेवा असतो. तुम्ही कधी पुण्याला गेलो तर नक्की श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी मठला एक वेळेस नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे.